चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. रामकृष्ण हरी मंडळी, अभंगातील या ओळीप्रमाणेच प्रत्येक वारकऱ्याला जसजशी आषाढी जवळ येत चालते तसतशी आपल्या पांडुरंगाच्या म्हणजे आपल्या जीवलगाच्या भेटीची आस लागलेली असते. आणि दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशीला जगद्गुरु तुकोबाराय आणि संत श्रेष्ठ श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीसोबत लाखो वारकरी त्या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकोबाराय आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांचे पालखीचे मुक्काम, त्या पालखीचे वेळापत्रक कसे असणार आहेत आणि पूर्णपणे त्या पालखींचे नियोजन कसे असणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये ग्राफिकच्या माध्यमातून बघणार आहोत. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे प्रस्थान हे बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी देहूतील इनामदार साहेब वाडा येथून होईल. संत तुकाराम महाराजांची पालखी एकोणीस तारखेला चिंचोली निगडी मार्गे आकुर्डी येथील श्री विठ्ठल मंदिरात पोहोचेल. इथे पालखीचा पहिला मुक्काम असेल. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे प्रस्थान गुरुवार दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता आळंदीतून होईल. माऊलींच्या पालखीचा पहिला मुक्काम आळंदी येथेच दर्शन मंडप इमारत गांधीवाडा येथे असेल. शुक्रवार दिनांक वीस जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी पिंपरी कासारवाडी मार्गे पुण्यात दाखल होईल. तुकोबांच्या पालखीचा मुक्काम पुण्यातील नाना पेठेतील श्री पांडुरंग विठ्ठल मंदिरात असेल. तर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा सकाळी पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होईल. धाकल्या व थोरल्या पादुका मंदिर दिघी संगमवाडी मार्गे पालखीचे पुण्यात आगमन होईल. पुण्यातील भवानी पेठेत माऊलींच्या पालखीचा दुसरा मुक्काम असेल. शनिवार दिनांक एकवीस जून रोजी श्रींच्या दोन्ही पालख्यांचा मुक्काम पुण्यातच असणार आहे. रविवार दिनांक बावीस जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी पुण्यातून हडपसर मार्गे लोणी काळभोर या नवीन पालखी तळ येथे पोहोचेल आणि तिथेच मुक्काम असेल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यातून दिवे घाट मार्गे सासवडला मार्गस्थ होईल. सासवडमध्येच पालखीचा मुक्काम असेल. सोमवार दिनांक तेवीस जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी शिंदवणे चौक येथून जाबुजी बुवांची वाडी मार्गे यवतमध्ये पोहोचेल. यवतमधील पालखी तळ येथे तुकोबांची पालखीचा मुक्काम असेल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडमध्येच मुक्कामी असेल. मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी केडगाव चौफुला मार्गे वरवंडला मार्गस्थ होईल. वरवंडच्या श्री विठ्ठल मंदिरात पालखीचा मुक्काम असेल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडहून जेजुरीकडे मार्गस्थ होईल. जेजुरीत माऊलींच्या पालखीचा मुक्काम असेल.
बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी पाटस मार्गे उंडवडी येथे पोहोचेल. उंडवडी येथील पालखी तळ येथे तुकोबांची पालखी मुक्कामी असेल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जेजुरी येथून वाल्हेकडे मार्गस्थ होईल. वाल्हे गावात माऊलींच्या पालखीचा मुक्काम असेल. गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी बऱ्हाणपूर फाटा मार्गे बारामतीत येईल. बारामतीमधल्या शारदा विद्यालयात पालखीचा मुक्काम असेल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी वाल्हेतून लोणंद येथे पोहोचेल. इथंच पालखीचा मुक्काम असेल. शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी काटेवाडी मार्गे संसर येथे पोहोचेल. संसरमधील पालखी तळ येथे तुकोबांची पालखी मुक्कामी असणार आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे लोणंद येथून मार्गस्थ होऊन चांदोबाचं लिंब येथे पहिले उभे रिंगण असणार आहे आणि हा मुक्काम तरडगाव येथे होईल. शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे बेलवाडी येथे गोल रिंगण होईल आणि त्यानंतर पालखी निमगाव केतकी येथे मुक्कामी पोहोचेल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तरडगाव येथून मार्गस्थ होत फलटणमध्ये पोहोचेल आणि इथंच माऊलींची पालखी मुक्कामी असेल. रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी तरंगवाडी ओढा मार्गे इंदापूरमध्ये पोहोचेल. इंदापुरात पालखीचा मुक्काम असेल आणि इथंच दुसरं गोल रिंगण होईल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी फलटणहून मार्गस्थ होत बरडमध्ये माऊलींची पालखी मुक्कामी असणार आहे. सोमवार दिनांक तीस जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी बडापुरी सुरवड मार्गे सराटी इथं पोहोचेल. इथं पालखीचा मुक्काम होईल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी बरड येथून मार्गस्थ होत नातेपुतेला पोहोचेल. इथं माऊलींच्या पालखीचा मुक्काम असेल. मंगळवार दिनांक एक जुलै रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी अकलूजला पोहोचेल. अकलूजच्या माने विद्यालयात तुकोबांच्या पालखीचा मुक्काम होईल. इथं तिसरे गोल रिंगण होईल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी नातेपुते येथून मार्गस्थ होऊन पुरंदवडे येथे पहिले गोल रिंगण पार पाडत पालखी माळशिरसला पोहोचेल. इथं माऊलींची पालखी मुक्कामी असेल. बुधवार दिनांक दोन जुलै रोजी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे माळीनगरमध्ये उभं रिंगण होऊन पालखी बोरगाव श्रीपूर येथे पोहोचेल. बोरगावला पालखीचा मुक्काम असेल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी माळशिरस पासून मार्गस्थ होत वेळापूरला पोहोचेल.
त्याआधी खुडूस फाटा येथे माऊलींच्या पालखीचे दुसरे गोल रिंगण पार पडेल आणि वेळापूर येथे माऊलींच्या पालखीचा मुक्काम असेल. गुरुवार दिनांक तीन जुलै रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी माळखांबी मार्गे पिराची कुरोली गायरान इथं पोहोचेल. इथं तुकोबांच्या पालखीचा मुक्काम होईल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचे ठाकूरबुवाची समाधी येथे तिसरे गोल रिंगण पार पडत सायंकाळी वाडी कुरोली येथे संत सोपानदेव यांची बंधू भेट घेत पालखी भंडी शेगाव येथे मुक्कामी पोहोचेल. शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी संत तुकाराम आणि ज्ञानोबारायांची पालखी भंडी शेगाव मार्गे वाखरीला पोहोचतील. त्याआधी बाजीराव वीर येथे तुकोबांच्या पालखीचे उभे रिंगण तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे दुसरे उभे आणि चौथे गोल रिंगण पार पडेल. शनिवार दिनांक पाच जुलै रोजी दोन्ही पालख्यांचा सोहळा श्री क्षेत्र पंढरपुरात दाखल होईल. तर रविवार दिनांक सहा जुलै रोजी आषाढी एकादशीच्या दिवशी दोन्ही पालख्या श्री क्षेत्र पंढरपुरात विसावा घेतील आणि ज्यासाठी वैष्णवांचा मेळा पंढरीत दाखल होणार होता त्या विठोबा माऊलीचे दर्शन घेऊन ही आषाढी वारी सार्थकी लागली असा भाव त्यांच्या मनामध्ये निर्माण होईल. तर सर्व माऊलींना या आषाढी वारीच्या हार्दिक शुभेच्छा आणि लक्षात असू द्या, Update In Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कारण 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 ऐकून घ्या, कारण जगद्गुरु तुकोबाराय आणि संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे दररोजचे अपडेट या आपल्याला Update In Marathi या युट्यूब चॅनलच्या Digital vari या सिरीजमध्ये बघायला भेटणार आहेत. तर लक्ष असू द्या, या आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा आणि आपला अनुभव, आपला वारीचा अनुभव, आपल्या आपल्याला वाटत असणाऱ्या प्रतिक्रिया या आम्हाला कमेंटद्वारे कळवा. रामकृष्ण हरी.